आज अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की वृंदावन पोलीस टाउनशिप आणि शाहूपुरी पोलीस ठाणे या नव नवीन इमारतीचं आपण नुकतंच उद्घाटन केलं आहे या प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले आपले पालकमंत्री शंभूराज देसाईजी मंत्रिमंडळातील आमचे सहकारी शिवेंद्रराजे भोसले जयमूर्जी गोडे या ठिकाणी उपस्थित श्री शशिकांतजी शिंदे अतुलबा भोसले महेशदादा शिंदे त्याचप्रमाणे श्रीमती अर्चना त्यागे श्री सुनील फुलारी श्री तुषार जोशी श्री भगुंड श्री संतोष पाटील श्रीमती याश्री नागराजन उपस्थित सर्व मनोजी भोरपडे या ठिकाणी उपस्थित सर्व पोलीस आमचे भगिनी आणि बंधू त्यांचे कुटुंबीय उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूं आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की या नूतन इमारतीच आपण उद्घाटन केलं आहे आणि मी पोलीस हाऊसिंग कॉर्पोरेशनला मनापासून शुभेच्छा देईन की आपण अतिशय सुंदर काम या इमारतीचं केलेलं आहे खरं म्हणजे दोन हजार चौदा ला ज्यावेळेस मी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून कारभार स्वीकारला त्यानंतर हा संकल्प केला होता की के आपल्या पोलिसांना उत्तम घर मिळाली पाहिजेत आणि त्याकरता आपण पोलीस हाऊसिंग कॉर्पोरेशनला प्राधिकृत केलं त्यांना निधी उपलब्ध करून दिला, दिला आणि मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये हो घरांची निर्मिती सुरू केली आणि अतिशय चांगल्या पद्धतीची घरं कारण आपण जुन्या जर पोलीस लाईन बघितल्या तर अनेक वेळा अर्थात त्या काळात कदाचित ते ठीक असेल पण आज जर आपण ते बघितलं तर आमच्या पोलिसांना त्यांच्या कुटुंबियांना अशा परिस्थितीमध्ये राहावं लागतं की जे मला असं वाटतं की अगदी अमानवीय अशा प्रकारच्या कुठल्याही व्यवस्था त्या ठिकाणी नाही असे अनेक पोलिस नाही मी स्वतः देखील त्या ठिकाणी अनुभवलेले आहेत आणि म्हणूनच आपलं हे या ठिकाणी हेय होतं की आमच्या पोलिसांना उत्तम खरं या ठिकाणी मिळाली पाहिजे आणि म्हणून ती जबाबदारी आपण पोलीस गृहनिर्माण जे आपलं कॉर्पोरेशन आहे त्याला दिली आणि आज कुठल्याही जिल्ह्यामध्ये तुम्ही गेलात तरी प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशाच प्रकारच्या सुंदर आणि चांगल्या ॲव्हिव्हिटीज असलेले पोलिस क्वार्टर्स हे आमच्या पोलिसांकरता अधिकाऱ्यांकरता विविध स्टेपण जे वेगवेगळे अधिकारी आहेत या सगळ्यांकरता बांधलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि खऱ्या अर्थानं पोलिसांच्या मुलांना देखील एक चांगलं वातावरण मिळावं त्यांच्या कुटुंबाला वातावरण मिळावं आणि अनेक वेळा आसन तास ड्युटी करणारे बिना सुट्टीची ड्युटी करणारे आमचे पोलीस आहेत ते घरी गेल्यानंतर त्यांना सुखाने त्या ठिकाणी जगता यावं या दृष्टीनं याचं सगळं प्लॅनिंग आपण केलं आणि मी श्री मिनारी यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो की अतिशय चांगलं बांधकाम त्यांनी या सगळ्या इमारतींचं केलेलं आहे मला विश्वास आहे की आता ज्या लोकांना आपण चाव्या दिल्या आहेत त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य तर आम्ही बघितलंच आहे पण आता यापुढेही ज्यांना चाव्या मिळणार आहेत त्यांच्याही जीवनामध्ये निश्चितपणे एक सकारात्मक अशा प्रकारचं परिवर्तन या घरांमुळे या ठिकाणी येईल याबद्दल माझ्या मनात कुठली शंका नाही आपल्या सर्वांना नवीन घरात गृहप्रवेशाबद्दल मी मनापासून शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारे आमच्या पोलिसांना उत्तमात उत्तम घर आम्ही देत राहू हा संकल्प पुन्हा एकदा या ठिकाणी जाहीर करून मी माझे दोन